Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. कर्जत मतदारसंघात आमदार होण्याची स्पर्धा सुरू आहे. त्यामुळं प्रत्येक नेत्याला आमदार झाल्यासारखं वाटतंय. त्यामुळं आमदार होण्यासाठी राजकीय शक्ती प्रदर्शन करण्याचं काम सध्या सर्वोच्च राजकीय नेत्यांकडून सुरू आहे. अशाच प्रकारे ठाकरे गटाचे नितीन सावंत यांनी सुद्धा कर्जतच्या पोलीस मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन करत विरोधकांना दाखवून देण्याचा प्रयत्न केलाय. कर्जतच्या राजकारणात आमदार महेंद्र थोरवे विरुद्ध सुधाकर घारे असा संघर्ष कर्जतच्या राजकारणात होईल असं बोललं जात होतं. मात्र ठाकरे गटाचे नितीन सावंत यांनी सुद्धा आता भरारी घ्यायचा प्रयत्न केलेला दिसून येतोय. त्यामुळं पोलीस मैदान 20,000पेक्षा अधिक महिला उपस्थित होताना दिसून आल्या. त्यामुळं खेळ मांडियेला या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं शिवसेनेचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेला आदेश भाऊजींनी नितीन सावंत यांचं कौतुक केलं. खेळ मांडियेला या कार्यक्रमातून आदेश बांदेकर ठाकरे गटाचा प्रचार करताना दिसून आले. त्यामुळे आदेश बांदेकर अधूनमधून राजकीय शालजोडे लगावत होते. आदेश बांदेकर यांच्या कार्यक्रमाला सांस्कृतिक मेजवानी दिसून आली. त्यामुळं महिलांना सुद्धा साड्या वाटण्यात आल्या. तसंच ठाकरे गटाकडून कार्यक्रमासाठी महिला आणण्याची नेण्याची व्यवस्थाही उत्तम करण्यात आली. तसंच महिलांसाठी जेवण सुद्धा ठेवण्यात आलं. त्यामुळे नितीन सावंत जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांनी आपली हवा आता करून ठेवली हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.